मशिदीवरील लाऊडस्पीकरबाबत भाजपा नेते आणि SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी खुलासा. लाऊडस्पीकरबाबतचा निर्णय हा सरकारने घेतलेला नसून तो न्यायालयाचा निर्णय, यात प्रत्येक वेळी राजकारण आणणं योग्य नाही. मशिदीवरील लाऊडस्पीकरबाबत भाजपा नेते आणि SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी खुलासा केला आहे. लाऊडस्पीकरबाबतचा निर्णय हा सरकारने घेतलेला नसून तो न्यायालयाचा निर्णय आहे, त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाचं सगळ्यांनी पालन करावं. यामध्ये हिंदू मुस्लिम हे विषय सामंजस्याने सोडवायचे विषय आहेत, यामध्ये दरवेळी राजकारण आणण्याचे कारण नाही. मुसलमान समाजाने सुद्धा न्यायालयाचा निर्णय आणि लॉजिकचा आदर करावा असं आवाहन चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे.
वादंग सुरू आहे. ajitpawar आंनी.
हा कोर्टाचा निर्णय आहे, हा काही सरकारचा निर्णय आहे. ज्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे राजसाहेबांनी का आणि कोणतरी कोर्टामध्ये का किरीट सोमय्यांनी कोर्टामध्ये ज्यावेळेला पिटिशन दाखल केली, कोर्टाने निर्णय देताना काही नियम घालून दिले की डेसिबल काय असावा, आवाज काय असावा, मग पहाटे पाचलाच सुरू करू नका, सहा ते रात्री आठ करा, असं असे नियमावली. आता मला लगेच पाठ नाही. आणि त्यामुळे लोकांचा आग्रह त्या नियमांचं पालन करा. समजा देवळावर एखादा कर्णा लागत असेल तर तो काही रात्रभर लागत नाही ना, तो साधारणतः ज्याला आपण पहाटेचं सुगम संगीत म्हणतो. आणि त्यामुळे माझं असं मत आहे की हिंदू मुस्लिम हे सगळेच विषय आता बसून सामंजस्याने सोडवण्याचे विषय आहेत, त्याच्यामध्ये दरवेळेला राजकारणाचं कारण नाही. मुसलमानांनी पण सुद्धा लॉजिकवर चालणाऱ्या न्यायालयात होणाऱ्या निर्णयाचा लॉजिकचाही आदर केला पाहिजे, न्यायालयाचा निर्णयाचा आदर केला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.